तर आता आपण करतोय वाटीतील अंड. ही वाटी आहे, हळद, मीठ आणि मसाला, आणि ही गावठी अंडी आहेत. तर आपण चालू करूया आता वाटीतील अंड. हे अंड करताना तेल असंच टाकून घ्यायचं आहे, गरम नाही करायचं आहे. हे आपण तेल घेतलेलं आहे. आता याच्यात आपण ही अंडी फोडून टाकूया. हे एक अंड आणि हे दुसरं अंड. ही दोन्ही अंडी टाकल्यानंतर ढवळायची नाही आहे. यात आता मीठ, मसाला आणि हळद ॲड करायचं आहे. मीठ, हळद आणि किंचित मसाला. बरं, आता हे घातल्यानंतर ढवळायचं पण नाही आहे. आता ही जाळी ठेवलेली आहे आणि गॅस पेटवून घेऊया. ही जाळी थोडी तापायला हवी आहे. आता ह्याच्यावरती मी ही वाटी ठेवलेली आहे. आपण खरं तर ही निखाऱ्यावरती करायची डिश आहे, चुलीमधल्या लाल बुंद निखाऱ्यांवर, पण नाही आपल्याला शक्य. मग आपण असं करूया, गॅस फुल केला तर करपू शकतं, म्हणून आपण ही अशी जाळीच थोडी वरती घ्यायची आहे, म्हणजे ते छान फुलून येईल आणि खाली करपणार पण नाही. आता हे हळूहळू फुलायला सुरुवात झाली आहे. हे बघा किती छान वाटतंय. हे ढवळायचं नाही आहे हां. अजून पण मला भूक लागली की वाटीतलं अंड करून वाटी आणि चमचा घेऊन खायला खूप छान वाटतं. दिसतंय ना फुलताना? ह्याचा सुगंध पण खूप छान येतोय. आणि हे तयार झालं की नाही हे बघण्याची आपली रोजचीच पद्धत, चमचा घालायचा. चमच्याला जर काही लागलं नाही तर ते शिजलेलं आहे. थोडंसं व्हायचं आहे. आणि आता आपण बघूया चमचा घालून. चमच्याला काही लागलेलं नाही आहे, याचा अर्थ आपलं वाटीतलं अंड खाण्यासाठी तयार आहे. हे खरंच खूप खूप छान लागतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. धन्यवाद.